Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे. इथे आपण वेदांमधल्या ज्ञानाला आजच्या आपल्या जीवनाशी जोडण्याचा प्रयत्न करतो.
नमस्कार श्रोत्यांना.
आज आपण बोलणार आहोत एका अशा शक्तीबद्दल जी आपल्यात आहे, पण आपण तिला अनेकदा कमजोरी समजतो. ती शक्ती म्हणजे क्षमा. क्षमा म्हणजे फक्त काय म्हणतात त्याला, माफ करणं इतकंच आहे का, की यामागे काहीतरी खूप खोल अर्थ दडलेला आहे?
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा, कारण सनातन परंपरेत क्षमा हे केवळ एक नैतिक कृत्य नाहीये.
अच्छा.
हो, ते एक आध्यात्मिक सामर्थ्य मानलं गेलंय. म्हणजे स्वतःला ओळखण्याचा, आत्मसाक्षात्काराचा तो एक सुगंध आहे असं म्हणू शकतो आपण.
म्हणजे क्षमा अहंकार कमी करते आणि आपलं जे खरं स्वरूप आहे, आत्मा, त्याला प्रकट करायला मदत करते. हे ऐकायला खूपच इंटरेस्टिंग वाटतंय.
अगदी.
चला मग आज याच क्षमेच्या वेगवेगळ्या पैलूंवर जरा खोलात जाऊया. काही कथांमधून, उपनिषदांमधून आणि रोजच्या जीवनात ही शक्ती कशी वापरायची यावर पण बोलूया.
उत्तम. सुरुवात कथांपासून करूया का? कारण कथा हृदयाला लवकर भिडतात.
हो, आणि मोठे विचार सोपे करून सांगतात.
बरोबर. सनातन धर्मात क्षमेची शक्ती दाखवणाऱ्या अनेक कथा आहेत. आपण पहिली कथा घेऊया प्रभू राम आणि कैकेयीची. आपल्याला माहिती आहेच.
हो, कैकेयीमुळे रामाला 14 वर्ष वनवासात जावं लागलं, राजा दशरथांचा मृत्यू झाला, खूप मोठी उलथापालथ झाली.
अगदी. म्हणजे वरवर पाहिलं तर कैकेयीच कारण होती या सगळ्याला.
बरोबर. मग राम परत आल्यावर काय झालं? राग नव्हतं त्यांच्या मनात?
इथेच रामाचं मोठेपण आहे. 14 वर्षांनी परत आल्यावर ते कैकेयीला भेटले. त्यांनी तिला दोष नाही दिला.
नाही?
उलट तिच्या पाया पडले आणि म्हणाले, आई, तू जे केलंस त्याने माझं भाग्यच पूर्ण झालं. या वनवासाने माझा अवतार उद्देश सफल झाला.
आश्चर्य आहे. म्हणजे त्यांनी त्या घटनेकडे एका एका मोठ्या योजनेचा भाग म्हणून पाहिलं.
हो, इथे क्षमा म्हणजे फक्त भावनेवर ताबा नाही, तर जीवनात घडणाऱ्या घटनांमागे एक दैवी योजना असू शकते. ही एक काय म्हणतात त्याला, वैश्विक समज ही पडतं.
अच्छा.
पण अशी दृष्टी ठेवणं खूप कठीण वाटतं. खरं तर दुसरी कथा पांडवांची आहे ना. अश्वत्थामा, द्रौपदीच्या 5 मुलांना झोपेत मारलं होतं त्याने. ती तर खूपच क्रूर घटना होतीये.
हो ना.
कुरुक्षेत्र युद्धानंतर सुडाच्या भावनेतून अश्वत्थामाने हे केलं. पांडवांनी जेव्हा त्याला पकडलं, भीम आणि अर्जुनाचा संताप तर
अनावर झाला असणार. त्याला लगेच शिक्षा द्यायची होती त्यांना.
साहजिक आहे. पण द्रौपदी, जिने नुकतेच पाचही पुत्र गमावले होते,
तुट्टीची काय प्रतिक्रिया होती?
तिने नाही मागितला सूड.
नाही?
इथेच द्रौपदीचं मोठेपण दिसतं. तिने पांडवांना थांबवलं. ती म्हणाली, याला मारू नका.
जीवनदान द्या.
काय?
का? ती म्हणाली, कारण याला मारलं तर याची आई कृपी, तिलाही तेच दुःख होईल जे आज मला होतंय. माझ्या दुःखाने मला माझा धर्म विसरायला नको.
अविश्वसनीय! म्हणजे स्वतःच्या प्रचंड दुःखात दुसऱ्या आईचा विचार करणं. इथे क्षमा ही दुर्बलता नाही.
ती ताकद आहे, परिपक्वता आहे. तिने ते सुडाचं चक्र तिथेच थांबवलं, दुःख वाढवण्यास नकार दिला. हा तिचा आध्यात्मिक विजय होता.
खरंय, खूप मोठा संयम. आता महाराष्ट्रातले संत, संत एकनाथ, त्यांची कथा पण खूप प्रसिद्ध आहे या बाबतीत.
हो. हो.
संत एकनाथांची सहनशीलता तर ते रोज गोदावरीवर स्नानाला जायचे. तिथे एक माणूस होता जो त्यांचा खूप द्वेष करायचा, त्यांना त्रास द्यायचा सतत.
काय करायचा तो?
एकनाथ महाराज स्नान करून आले की तो त्यांच्या अंगावर थुंकायचा.
काय?
हो, पण एकनाथ महाराज ते फक्त शांतपणे हसायचे, काही बोलायचं नाही. परत नदीत जायचे, स्नान करायचे आणि बाहेर यायचे.
आणि तो माणूस परत?
असं किती वेळा झालं?
असं म्हणतात की तब्बल 108 वेळा.
108 वेळा! कल्पनाही करवत नाहीये.
प्रत्येक वेळी एकनाथ महाराज शांत, हसतमुख. शेवटी तो माणूसच इतका लाजला, तो रडत रडत त्यांच्या पाया पडला, क्षमा मागू लागला.
बापरे! एकनाथ महाराज काय म्हणाले असतील तेव्हा? रागवले नसतील? अजिबात नाही. ते म्हणाले, अरे मित्रा, रडतोस कशाला? तू तर माझी मदत करत होतास. तुझ्यामुळे माझ्या अहंकाराची घाण स्वच्छ होत होती. मी तुझा आभारी आहे.
अद्भुत! म्हणजे इथे क्षमा सहनशीलतेच्याही पुढे गेली. ती सेवा बनली. अपमानाला त्यांनी शुद्धीकरणाची संधी मानलं. अहंकारावरचा विजय आहे हा.
अगदी. आणि अशीच एक गोष्ट भगवान बुद्धांची पण आहे. एकदा एक माणूस दिवसभर बुद्धांना शिव्या देत होता, अपमान करत होता.
आणि बुद्ध?
बुद्ध शांतपणे ऐकत राहिले, काहीच प्रतिक्रिया नाही.
काहीच नाही?
नाही. तो माणूस शेवटी थकून शांत झाला तेव्हा बुद्धांनी त्याला अगदी प्रेमळपणे विचारलं, जर कोणी तुला भेटवस्तू दिली आणि तू ती घेतली नाहीस तर ती कोणाची?
काय? देणाऱ्याचीच राहणार अर्थात.
तो माणूसही तेच म्हणाला. तेव्हा बुद्ध म्हणाले, अगदी तसंच. तू मला राग आणि शिव्या देऊ केल्यास, पण मी त्या स्वीकारल्याच नाहीत, त्यामुळे त्या तुझ्याच राहिल्या.
क्या बात आहे! विलक्षण दृष्टिकोन आहे हा. म्हणजे बाहेरून येणारी नकारात्मकता स्वीकारायची की नाही ही निवड आपली आहे. बरोबर. इथे क्षमा म्हणजे अवेअरनेस, जागरूकता. जोपर्यंत आपण दुसऱ्याचं विष म्हणजे राग, द्वेष स्वीकारत नाही, तोपर्यंत ते आपल्याला खरं तर इजा पोचू शकत नाही.
म्हणजे या सगळ्या कथांमधून एक गोष्ट स्पष्ट होतीये. क्षमा ही बाहेरची क्रिया नाही, तर आतला दृष्टिकोन बदलणं आहे.
हो, क्षमा म्हणजे घटना विसरणं नाही, तर त्या घटने पलीकडे जाऊन मी कोण आहे हे लक्षात ठेवणं. मी फक्त शरीर नाही, मन नाही, मी साक्षी आत्मा आहे.
म्हणजे क्षमा आपल्याला फक्त प्रतिक्रिया देणाऱ्या रिॲक्टरपासून सत्य जाणणाऱ्या रिअलायझर व्यक्तीमध्ये बदलते.
अगदी. ती एक प्रकारची आंतरिक अग्नी आहे, जी कर्माचे डाग जाळते आणि मी वेगळा, तू वेगळा हा द्वैताचा भरम कमी करते. पॉवरफुल आहे.
खूपच. कथांमधूनही भावनिक सामर्थ्य कळलं. आता उपनिषदांमध्ये जाऊया.
तिथे क्षमेबद्दल काय विचार आहेत? उपनिषद तर ज्ञानाचा सागर आहेत.
हो, उपनिषदांमध्ये क्षमेकडे क्षमा केवळ नैतिक गुण म्हणून नाही, तर एका गहन आध्यात्मिक पातळीवरून पाहिलं जातं.
आधी क्षमा या शब्दाचा मूळ अर्थ काय आहे तो समजून घेऊया.
आलाय. याचे अर्थ आहेत सहन करणे, धारण करणे, धीर धरणे किंवा अवकाश देणे.
म्हणजे टू मेक स्पेस.
जशी पृथ्वी सगळं सहन करते तसं.
अगदी.
पृथ्वीसारखं. क्षमाशील व्यक्ती इतरांच्या चुकांना किंवा द्वेषाला मनात अनावश्यक जागा देत नाही. ती सहन करून पुढे जाते.
मग उपनिषद याच्या पलीकडे काय सांगतात? महानारायण उपनिषदात काय म्हटलंय?
महानारायण उपनिषदात एक शांतीपाठ आहे. त्यात ऋषी प्रार्थना करतात, क्षमम च मे, दमम च मे, शमम च मे. म्हणजे माझ्यात क्षमा असो, दम म्हणजे इंद्रिय संयम असो, शम म्हणजे मनाची शांती असो. इथे क्षमेला आत्मसाक्षात्काराचं, सेल्फ रिअलायझेशनचे एक महत्वाचं लक्षण मानलंय. जेव्हा आपलं मन आपल्या खऱ्या स्वरूपात म्हणजे आत्मामध्ये स्थिर होतं, तेव्हा मी आणि तू हा भेद, द्वैत, तो हळूहळू कमी होतो.
मग क्षमा करण्याची गरजच उरत नाही, कारण दुसरा कोणी नाही.
बरोबर, दुसरा कोणी आहे ही भावनाच विरघळते.
हा अद्वैताचा विचार आहे ना, बृहदारण्यक उपनिषदात पण याचा उल्लेख आहे.
अगदी. अद्वैत म्हणजे दोन नसणे, सगळं एकच आहे, एकाच परमतत्वाचे, ब्रह्माचे आविष्कार. बृहदारण्यक उपनिषदात याज्ञवल्क्य मैत्रेयीला सांगतात की जेव्हा हे कळतं की सर्व काही आत्माच आहे, तेव्हा द्वेष करायला किंवा क्षमा करायला परका उरतच नाही.
म्हणजे खरी क्षमा ही जाणीवपूर्वक करायची कृती नाही.
नाही, ती अद्वैत जाणीवेची एक नैसर्गिक स्थिती आहे, स्टेट ऑफ बीइंग.
म्हणजे ज्ञान झालं की क्षमा आपोआप येते. तैत्तिरीय उपनिषद पण असंच काही सांगतं का?
हो, तैत्तिरीय उपनिषद म्हणतं, ब्रह्मवेद आपनोती परम. जो ब्रह्म जाणतो तो परमतत्वाला प्राप्त होतो. आणि ब्रह्मवेद ब्रह्मैव भवती, तो स्वतः ब्रह्माच होतो.
मग त्याला शत्रू कसा दिसेल?
बरोबर. समुद्राची लाट समुद्रावर कशी रागावणार, तसंच ब्रह्मज्ञानानंतर क्षमा ही त्या ज्ञानाची सहज अभिव्यक्ती होते, जणू फुलाचा सुगंध.
आणि मैत्री उपनिषदाचा दृष्टिकोन काय आहे? कामना आणि क्रोध याबद्दल काही आहे का त्यात?
हो, मैत्रेय उपनिषद म्हणतं की जेव्हा हृदयातून सगळ्या कामना म्हणजे इच्छा, वासना निघून जातात, तेव्हा माणूस अमर होतो, ब्रह्माला प्राप्त करतो.
कामना आणि क्रोध हे मोठे बंधनाचे पाश आहेत.
आणि क्षमा?
क्षमा ही तलवार आहे जी हे दोन्ही पाश कापते. क्रोध शांत झाला की हृदय अमरत्वाचं, शांतीचं घर बनतं. म्हणून क्षमा करणं म्हणजे आपल्या खऱ्या स्वभावात जागं होणं.
म्हणजे उपनिषदानुसार क्षमा ही कमजोरी नाहीच, ती जागृतीची शक्ती आहे. ती फक्त नैतिक प्रयत्नांनी नाहीयेत.
तर सर्व एक आहे या अद्वैत दृष्टीमुळे सहज प्रकट होते. म्हणूनच म्हटलंय, क्षमा न करणारं मन अज्ञानात जगतं, क्षमा करणारं हृदय आनंदात राहतं.
म्हणूनच मनुस्मृतीने म्हटलं, क्षमाधर्मः सनातनः, क्षमा हाच शाश्वत धर्म आहे.
आणि भगवद्गीतेतही 12:13 श्रीकृष्ण म्हणतात, अद्वेष्टा सर्वभूतानाम मैत्रः करुणेवच. जो कोणाचा द्वेष करत नाही, जो सर्वांशी मैत्री आणि करुणेने वागतो, तो भक्त मला प्रिय आहे. यातही क्षमेचाच भाव आहे.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर उपनिषदांनुसार क्षमा म्हणजे आत्मज्ञानातून आलेली आंतरिक शक्ती, तिचा स्रोत आत्मा, ब्रह्म, साक्षात्कार. परिणाम म्हणजे क्रोध आणि द्वैत नाहीसं होणं आणि ध्येय शांती आणि आनंद. हे झालं प्राचीन ज्ञान. पण आजच्या जगात जिथे इतका स्ट्रेस आहे, स्पर्धा आहे, विश्वासघात होतो, तिथे या क्षमेचं काय महत्त्व? आजच्या काळात याची रेलेव्हन्स काय?
नक्कीच आहे. आपण तीन दृष्टिकोन पाहू शकतो: आध्यात्मिक, मानसिक आणि गूढ म्हणजे एसोटेरिक.
आध्यात्मिक, स्पिरिच्युअल तर आपण पाहिलं थोडं. क्षमा ही आंतरिक शक्ती आहे. गीतेने 16.3ला तिला दैवी संपत्ती म्हटलंय, देवाचा गुण.
हो, आणि महत्वाचं म्हणजे क्षमा कर्माचं चक्र थांबवते.
ते कसं?
जेव्हा आपण मनात द्वेष, राग, सूड ठेवतो, तेव्हा आपण कर्माचं नवं बीज पेरतो. ते चक्र चालू राहतं. पण जेव्हा आपण जागृतीपूर्वक क्षमा करतो, तेव्हा आपण त्या कर्माच्या बंधनातून बाहेर पडतो. त्या क्रियेचं ज्ञानात रूपांतर होतं.
म्हणजे हे त्यांना सोडून देणं नाही.
नाही, हे स्वतःला मुक्त करणं आहे. त्या घटनेच्या किंवा व्यक्तीच्या नकारात्मक प्रभावातून स्वतःला बाहेर काढणं, भूतकाळाचं ओझं उतरवणं.
स्वतःला स्वातंत्र्याची भेट देणं.
बरोबर. आता दुसरा दृष्टिकोन मानसिक, सायकोलॉजिकल. आजकाल मेंटल हेल्थबद्दल खूप बोललं जातं.
हो.
मानसशास्त्रानुसार क्षमा न करणं म्हणजे भूतकाळातल्या नकारात्मक भावनांचा, राग, द्वेष, दुःख, विश्वासघात यांचा भावनिक भार सतत वाहत राहणं.
यात खूप एनर्जी जाते आपली.
प्रचंड मानसिक ऊर्जा वाया जाते. ती भूतकाळात अडकून पडते. क्षमा करणं म्हणजे हा भावनिक भार उतरवणं, ती अडकलेली ऊर्जा परत मिळवणं.
जी आपण वर्तमानात वापरू शकतो.
अगदी. क्षमा म्हणजे शिक्षा किंवा सुडाऐवजी आंतरिक शांतता निवडणं, कारण सुडाची भावना जखमेला ताजी ठेवते, ती भरू देत नाही.
ती गरम कोळशाची उपमा आठवली.
बरोबर.
दुसऱ्यावर फेकायचं आहे, पण तोपर्यंत आपणच भासतो आहोत.
बरोबर. क्षमा म्हणजे स्वतःच्या आतली आग शांत करणं, स्वतःला शांत करण्याची प्रक्रिया.
आणि तिसरा गूढ किंवा एसोटेरिक दृष्टिकोन.
हा जरा सूक्ष्म स्तरावरचा वाटतोय, एनर्जी फील्ड, चक्र वगैरे.
हो, हा सूक्ष्म ऊर्जा शरीराशी संबंधित विचार आहे. यानुसार जेव्हा आपण राग, द्वेष, अपराध भावना, गिल्ट मनात ठेवतो, तेव्हा आपलं ऊर्जा क्षेत्र, ऑरा, ते दूषित होतं. त्यात अडथळे येतात.
याचा परिणाम काय होतो?
मुख्यत्वे आपलं हृदयचक्र, अनाहत चक्र, ते आकुंचन पावतं, ब्लॉक होतं. यामुळे प्रेम, करुणा, आनंद या सकारात्मक भावनांचा प्रवाह थांबतो. मन भूतकाळात अडकतं.
पण जेव्हा आपण खऱ्या अर्थानं क्षमा करतो तेव्हा काय होतं?
तेव्हा हृदयातील ही ऊर्जेची गाठ, ग्रंथी, ती सुटते. प्राणशक्ती, लाईफ फोर्स एनर्जी पुन्हा मोकळी वाहू लागते. आपण पुन्हा आपल्या नैसर्गिक सुसंवादाच्या स्थितीत, हार्मोनियस स्टेटमध्ये येतो. हलकं वाटतं, मोकळं वाटतं.
म्हणजे तिन्ही दृष्टिकोन एकाच गोष्टीकडे बोट दाखवतायत. क्षमा ही इतरांसाठी नाही, तर आपल्या स्वतःच्या आंतरिक शांती, स्वास्थ्य आणि मुक्तीसाठी आहे.
अगदी. आपला आत्मा आठवण करून देतो, मी ती जखम नाही, मी ती जखम पाहणारी चेतना आहे. अवेअरनेस.
हे सगळं ऐकायला खूप छान आहे, पण खरं सांगायचं तर प्रत्यक्ष जीवनात क्षमा करणं खूप कठीण जातं. फक्त हे ज्ञान पुरेसं नाही.
बरोबर आहे. अनेकदा वाटतं, मी का क्षमा करू, चूक त्यांची होती किंवा हे विसरणं शक्यच नाही.
मग या ज्ञानाला कृतीत कसं आणायचं? प्रॅक्टिस कशी करायची याची?
मार्ग आहेत नक्कीच. क्षमा जाणणं हे ज्ञान आहे, पण तिचा अभ्यास करणं ही एक प्रकारची किमया आहे, अल्केमी, जी आतून बदल घडवते. आपण दोन मुख्य पद्धती पाहू शकतो. एक प्राचीन वैदिक पद्धतीवर आधारित ध्यान आणि दुसरी जरा जास्त मानसिक भावनिक पातळीवरची प्रक्रिया.
पहिली पद्धत कोणती? क्षमा ध्यान?
हो, क्षमा ध्यान म्हणू शकतो आपण त्याला. ही आपल्या ऋषीमुनींच्या क्षमा प्रार्थनेतून प्रेरित आहे.
कसं करायचं हे ध्यान? स्टेप बाय स्टेप सांगता येईल का?
नक्कीच. शांत बसा. आधी कोणत्याही आरामदायक ध्यान मुद्रेत बसा. पाठीचा कणा सरळ, डोळे हळूच बंद करा. एक 9 वेळा खोल शांत श्वास घ्या आणि सोडा. कल्पना करा की शांती येत आहे.
ठीक आहे. पुढे?
2. दैवी साक्षीला आवाहन करा. मनातल्या मनात किंवा हळू आवाजात म्हणा, साक्षीरूपेण स्थितम माम पश्यतु नारायणः. म्हणजे माझ्या आत जो दिव्य साक्षी आहे, परमात्मा, तो माझ्या हृदयाकडे, माझ्या भावनांकडे तटस्थपणे पाहो.
ओके. तिसरी पायरी?
3. ती व्यक्ती किंवा घटना आठवा. ज्याबद्दल राग किंवा दुःख आहे ती घटना किंवा व्यक्ती आठवा. पण वेदना परत अनुभवण्यासाठी नाही, तर फक्त स्पष्टपणे, त्रयस्थपणे पाहण्यासाठी. जणू स्क्रीनवर पाहतोय. शरीरात कुठे ताण जाणवतोय का ते पहा. छाती, घसा, पोट. फक्त निरीक्षण करा.
आणि मग?
4. भावना आंतरिक अग्नीत अर्पण करा. कल्पना करा, हृदयात एक शांत सोनेरी ज्योत तेवतीये, शुद्धीकरणाची अग्नी.
मनात म्हणा, जो काही राग, द्वेष, दुःख मी बाळगलंय ते मी आता या आंतरिक अग्नीत समर्पित करते. हे जळून शुद्ध होऊ दे.
अच्छा, पाचवी पायरी?
5. क्षमा मंत्राचा जप करा. आता हा मंत्र म्हणा, क्षमा याचामी सर्वभूतेभ्यः. याचा अर्थ फक्त मी सर्वांना क्षमा करते असा नाही, तर मी सर्व जीवांकडून क्षमाही मागते. हा परस्पर क्षमेचा, एकत्वाचा भाव आहे. शांतपणे 9 वेळा म्हणा. हृदय विस्तारत आहे, मोकळं होत आहे असं अनुभवा.
आणि शेवटी?
6. कृतज्ञतेने समाप्त करा. ध्यान संपवताना आतून स्वतःला आणि त्या परिस्थितीला नमस्कार करून म्हणा, मी क्षमा करतो करते, मी मुक्त करतो करते, मी आता स्वतंत्र आहे.
हे किती दिवस करायचं? सुरुवातीला कठीण वाटू शकतं.
हो, कदाचित वाटेल, पण किमान 21 दिवस रोज करण्याचा प्रयत्न करा. क्षमा हळूहळू परिपक्व होते, फळासारखी.
ही झाली ध्यानाची पद्धत. दुसरी पद्धत कोणती आहे जी भावनिक पातळीवर काम करते?
दुसरी पद्धत ही एक प्रकारची इनर वर्क प्रोसेस आहे. खोलवरच्या भावनिक जखमांसाठी उपयुक्त आहे. यात 3 महत्त्वाच्या पायऱ्या आहेत.
पहिली पायरी?
पायरी 1, पूर्णपणे स्वीकारा, एक्नॉलेज अँड एक्सेप्ट. जी वेदना आपण नाकारतो, दाबतो, तिला बरं नाही करू शकत, क्षमाही नाही करू शकत. त्यामुळे आधी झालेली वेदना, दुःख, निराशा जे काही असेल ते पूर्णपणे अनुभवा आणि स्वीकारा. मला काहीच वाटलं नाही असं जबरदस्तीने म्हणू नका. शांतपणे श्वास घ्या आणि म्हणा, होय, हे घडलं, मला त्रास झाला, पण आता मला यातून मुक्त व्हायचं आहे. हा प्रामाणिक स्वीकार खूप महत्वाचा आहे.
म्हणजे भावनांना येऊ द्यायचं, दाबून नाही टाकायचं.
ठीक आहे. दुसरी पायरी?
पायरी 2, दृष्टिकोन बदला, रिफ्रेम the perspective. आता विचारा, या अनुभवातून माझा आत्मा कोणता धडा शिकत होता? मला काय शिकायला मिळालं? अनेकदा ज्या व्यक्तीने दुखावलं ती नकळतपणे आपल्यासाठी शिक्षक ठरते. एखादा सुप्त कर्मबंध समोर आणणारी किंवा आपल्यातली सहनशक्ती, करुणा जागृत करणारी. जेव्हा शिकवण दिसते तेव्हा वेदनेची पकड ढिली होते. आपण जास्त वस्तुनिष्ठपणे पाहू शकतो.
हा विचार खूप वेगळा आहे. म्हणजे त्या व्यक्तीकडे शत्रू नाही तर निमित्त म्हणून पाहणं. आणि तिसरी पायरी? पायरी 3, प्रकाश पाठवा, सेंड लाईट गुड विशेस. आता त्या व्यक्तीला किंवा परिस्थितीला फक्त एक ऊर्जेचं रूप म्हणून पहा. कल्पना करा की तुम्ही तुमच्या हृदयातून एक शांत सोनेरी किंवा पांढरा प्रकाश त्यांच्या हृदयाकडे पाठवत आहात. सहज भाव असू द्या. मनात म्हणा, तुम्ही अज्ञानातून मुक्त व्हा, मी माझ्या वेदनेतून मुक्त होवो, आपल्यात शांती नांदो. हे प्रामाणिकपणे केल्यावर तुमची स्वतःची ऊर्जा तुम्हाला परत मिळते, तुम्ही मोकळे होता.
या सगळ्यात हे स्पष्ट होणं पण गरजेचं आहे की क्षमा म्हणजे काय नाही. बरेच गैरसमज असतात.
अगदी बरोबर. क्षमा म्हणजे हे नाही की तुम्हाला त्या व्यक्तीशी पुन्हा पूर्वीसारखे संबंध ठेवावेच लागतील किंवा विश्वास ठेवावाच लागेल. नाही. बाउंड्रीज आखण्याचा अधिकार नेहमीच असतो.
क्षमा म्हणजे तुमच्यावर झालेला अन्याय तुम्ही नाकारता किंवा तो योग्य होता असं मानता? अजिबात नाही. आणि क्षमा म्हणजे भावना दाबून टाकणं? नाहीच नाही. भावना स्वीकारणं तर पहिली पायरी आहे.
मग क्षमा म्हणजे नक्की काय, सोप्या शब्दात? स्वातंत्र्य निवडतो.
मी भीती आणि द्वेषापेक्षा प्रेम आणि करुणेची निवड करते.
तर आज आपण क्षमेच्या या अत्यंत महत्त्वाच्या संकल्पनेवर खूप सविस्तर चर्चा केली, कथा ऐकल्या, उपनिषदामधले विचार पाहिले.
हो, आणि आजच्या जीवनात तिचा अर्थ काय आणि तिचा सराव कसा करायचा यावरही बोललो.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, क्षमा ही दुर्बलता नाही, तर आंतरिक शक्तीची निशाणी आहे.
आत्मिक बळ आहे ते.
जी आपल्याला कर्माच्या बंधनातून आणि भूतकाळाच्या ओझ्यातून मुक्त करते. ती इतरांपेक्षा जास्त आपल्या स्वतःच्या शांती, आनंद आणि आरोग्यासाठी आहे.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात, जेव्हा आपण खऱ्या अर्थाने क्षमा करतो, खोलवर जाऊन, तेव्हा आपल्या मनात शत्रू किंवा परका ही भावना खरंच किती उरते?
कदाचित क्षमा करण्याची शक्तीच आपल्यातल्या त्या एकत्वाच्या जाणीवेला, त्या अद्वैत भावाला अधिक जागृत करत असेल. काय वाटतं?
खूप सुंदर विचार आहे हा, मनन करण्यासारखा.
जर श्रोत्यांना आमची ही चर्चा, क्षमेबद्दलचं हे चिंतन आवडलं असेल आणि हा सकारात्मक विचार इतरांपर्यंत पोचावा असं वाटत असेल, तर या विवेचनाला नक्की लाईक करा.
हो, आणि तुमच्या मित्रमैत्रिणी, कुटुंबियांसोबत शेअर करा. Sanatan Shastra या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
क्षमेच्या वाटेवरचे आपले अनुभव किंवा या विषयावरचे आपले विचार खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आम्हाला ते वाचायला आणि त्यातून शिकायला आवडेल. पुढच्या वेळी पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन चिंतनासह.
तोपर्यंत आपल्या आतल्या शांतीचा शोध घेत राहा. धन्यवाद.
धन्यवाद.